मित्रांनो, बिग बॉस Marathi सीझन 6 हा येत्या 11 जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये दिसणाऱ्या सदस्यांची संभावना नावे समोर आलेली आहेत. यामध्येच पहिले नाव अभिनेत्री रसिका सुनील हिचे आहे, तर दुसरे नाव रील स्टार अनुश्री माने ही सुद्धा बिग बॉस मध्ये दिसू शकते. यासोबतच भाग्यश्री हॉटेल मालक हा सुद्धा बिग बॉस Marathi सीझन 6 मध्ये दिसण्याची शक्यता आहे. तसेच अभिनेता गुरु दिवेकर आणि त्याची पत्नी अभिनेत्री माधुरी जोशी या कलाकार नवरा बायकोंची जोडी सुद्धा बिग बॉस मध्ये येण्याची शक्यता आहे. यासोबतच लक्ष्मीच्या पावलांनी मालिका फेम ईशा केसकर ही सुद्धा बिग बॉस मध्ये येऊ शकते. तसेच शिवा मालिका फेम पूर्वा कौशिक ही सुद्धा बिग बॉस मध्ये येऊ शकते. तसेच कलर्स मराठीची अभिनेत्री तन्वी मुंडले ही सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच बॉलिवूड अभिनेत्री अदिती पोहनकर हिचं नाव सुद्धा बिग बॉस Marathi सीझन 6 मधून घेतलं जात आहे. यासोबतच अभिनेता पियुष रानडे व त्याची घटस्फोटित पत्नी मयुरी वाघ हे सुद्धा बिग बॉस मध्ये येण्याची शक्यता आहे. यांसारखे अनेक कलाकार बिग बॉस Marathi सीझन 6 मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्हाला बिग बॉस Marathi सीझन 6 मध्ये कोणत्या कलाकारांना पाहायला आवडेल कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.